इंदिरा गांधी विद्यालयाजवळील अपूर्ण पूल व उद्ध्वस्त रस्त्यामुळे शाळकरी विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात, ग्रामस्थ आक्रमक, प्रशासनाला निवेदन. प्रतिनिधी अशोक आकोटकार. संग्रामपूर तालुक्यातील बावनवीर इंदिरा गांधी विद्यालय बावनवीर शाळेजवळील अपूर्ण पुलाच्या आणि खराब रस्त्याच्या समस्येने ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांची रोजची वाहतूक धोकादायक बनली आहे. संबंधित बांधकाम विभाग व ठेकेदार यांचे बांधकामाकडे दुर्लक्ष असल्यामुळे या गंभीर प्रश्नावर उपाययोजना व्हावी यासाठी गावकऱ्यांनी संग्रामपूर तहसीलदार प्रशांत पाटील यांना निवेदन सादर केले. गेल्या चोवीस महिन्यांपासून सार्वजनिक बांधकाम विभागामार्फत पुलाचे बांधकाम सुरू असले तरी तो अद्याप पूर्ण झालेला नाही. त्यामुळे या भागातील मुख्य रस्त्याची अवस्था अत्यंत खराब झाली असून शाळेचे सुमारे चारशे पंचाहत्तर विद्यार्थी दररोज जीव धोक्यात घालून ये जा करतात. या मार्गावर पूर्वीही एका दुर्दैवी जीवितहानीची घटना घडलेली आहे. ग्रामस्थांनी स्पष्टपणे प्रशासनाला इशारा दिला आहे की जर उद्यापर्यंत सदर रस्त्याची दुरुस्ती न झाली तर गावकरी, विद्यार्थी आणि त्यांच्या पालकांकडून तीव्र चक्काजाम आंदोलन छेडले जाईल.
आज दिनांक आठ सात दोन हजार चो पंचवीस आम्ही सगळे बावनबीर वासी तहसील कार्यालय संग्रामपूर येथे माननीय तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आणि निवेदनाचा विषय असा की बावनबीर गावामध्ये जो इंदिरा गांधी विद्यालय आहे तिथे एका पुलाचं बांधकाम चालू आहे. पुलाचं बांधकाम जवळपास तीन वर्ष झाले चालू आहे, तरीही अद्याप तो पूल कंप्लीट झालेला नाही आहे. तिथून गावात जायचा एक मेन रस्ता आहे. या मेन रस्त्यावर रस्त्यावरून शाळेचे विद्यार्थी हे ये जा करतात, गाव शाळेचे गावकरी हे हे सुद्धा ये जा करतात. तिथं यांनी डायव्हर्जन काढून खूप सारा खूप सारी माती टाकून टाकलेली आहे. त्या मातीत पावसामुळे इतकं चिखल झालेला आहे की लोकांना ये जा सुद्धा करता येत नाही. ते शाळेचे विद्यार्थी तिथं जाऊन पडतात. तिथं मागच्या वर्षीच एका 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 गावकऱ्याचा ॲक्सिडेंट होऊन मृत्यू झालेला आहे. आम्ही आम्ही वारंवार बांधकाम विभाग तसेच जे ठेकेदार आहेत गोपाल खवणे यांना वारंवार निवेदन देऊन किंवा तोंडी सांगून खूप सारी कंप्लेंट केली, तरीसुद्धा ते तिथं आलेले नाहीत. आणि फोन फोन केल्यानंतर फोन उचलत नाहीत. उचलल्यावर म्हणतात की आज करतो उद्या करतो, असं करू करू त्यांनी दीड वर्ष गमावले. आणि कधी कधी तर असे म्हणतात की तुमच्या जे होते ते करून घ्या. आता या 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 आज जर त्यांनी आमच्या निवेदनाची दखल घेतली नाही तर उद्यापासून तिथे चक्काजाम आंदोलन करण्यात येईल.
जा आता बांधकाम विभागात एक लागलं होतं तर लई.